नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं दीपक साडी पनवेल मध्ये. लग्न बस्त्याचा सीझन चालू झालेला आहे आणि दीपक साडीनी लग्नासाठी भरपूर नवीन व्हरायटी साड्यांची आपल्यासाठी आणलेली आहे आणि लग्नात हळदीच्या फंक्शनसाठी सर्वांना येलो कलरच्या साड्या लागणार आहे आणि येलो कलर मध्ये भरपूर व्हरायटी जर तुम्हाला हवी असेल तर नक्की तुम्ही दीपक साडी पनवेलला व्हिजिट करा. त्यातल्या काही साड्यांचे काही व्हरायटी मी तुम्हाला दाखवत आहे. येलो कलर मध्ये अतिशय सुंदर साडी आहे, ही तुम्ही पाहू शकता. याच्यावरती पिंक आणि मोरपिशी कलरचे सुंदर असे छोटे छोटे बुट्टे दिलेले आहेत आणि मोरपिशी कलरची छान अशी बॉर्डर आहे. अतिशय सुंदर साडी आहे आणि इथलची विशेषता म्हणजे आपण इथे सिंगल साडीही परचेस करू शकतो. पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, शंभर, पाचशे साड्यांची सुद्धा ऑर्डर इथे स्वीकारली जाते आणि पाचशे साड्याही तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातात. सिंगल मॅचिंग साड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. ही अतिशय ट्रेंडिंग अशी हळदीची सुंदर अशी ट्रेंडिंग साडी आहे जी संपूर्ण जरीने विविंग केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग हळदीसाठी अतिशय सुंदर ट्रेंडिंग साडी आहे, विविंग केलेली आहे आणि याला क्रीम कलरची, व्हाईट क्रीम कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. अतिशय सुंदर साडी आहे ही, हळदीसाठी आताची ट्रेंडिंग साडी आहे. यानंतर कुणाला जर सॉफ्ट मध्ये साडी हवी असेल तर सॉफ्ट मध्ये सिंपल अशी सुंदर हळदीसाठी सॉफ्ट येलो मध्ये साडी आणि त्याला डार्क ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. या सर्व साड्या आपल्याकडे क्वांटिटी मध्ये अवेलेबल आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर क्वांटिटी मध्ये आता ऑन the spot आपल्याकडे या साड्या अवेलेबल आहे. यानंतर एक ऑर्गेन्झा मध्ये ऑर्गेन्झा मध्ये तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी हळदीसाठी येलो साडी आहे ज्याच्यामध्ये छोटे छोटे एलिफंटचे सुंदर अशी बुट्टी दिलेली आहे आणि छान जरीची बॉर्डर दिलेली आहे, ऑरेंज कलरची, रेडिश ऑरेंज कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. या सर्व साड्या हळदीच्या फंक्शनला तुम्हाला अतिशय उठावदार दिसणार आहे आणि लग्नाच्या हळदीच्या फंक्शनसाठी आणि सर्व लग्नाच्या फंक्शनसाठी अतिशय सुंदर साड्या खरेदी करण्यासाठी, सिंगल मॅचिंग साड्या खरेदी करण्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करा दीपक साडी पनवेल मध्ये. तुमच्यासाठी फिफ्टी पर्सेंट ऑफचीही ऑफर इथे चालू आहे, तर नक्की आणि नक्की व्हिजिट करा दीपक साडी पनवेल.